आज 5 वर्ष झालं आम्ही हा कार्यक्रम पाहतोय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ओ तुझ्या नावाचा रे दोर, माझ्या संसाराचा गोफ, गोड वाटे इडा.
आज अभंगवाणी हा कार्यक्रम झाला, अप्रतिम कार्यक्रम होता.
अतिशय सुंदर कार्यक्रम झालेला आहे.
आम्ही सर्वजण अगदी विठ्ठलमय झालो.
या कार्यक्रमासाठी जर गर्दी पाहिली तर अगदी तोबा तोबा ही गर्दी असते.
पंढरीच्या माझ्या विठ्ठला, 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 पंढरीच्या माझ्या विठ्ठला.
ही आजची जी सुप्रभात होती ती माझ्या अविस्मरणीय लक्षात राहील.
तल्लीन झालो होतो. पंढरपूरला गेल्याचा भास हा आम्हाला इथे मिळाला.
पंढरीची वारी केल्यासारखं आज वाटलं.
मी दरवर्षी या कार्यक्रमाला येते, पण दरवर्षी वेगळंच रूप बघायला मिळतं. गाणी उत्तम होती, खूप आनंद झाला.
सोलापुरात वैकुंठ अवतरलं असं मला वाटलं.
अतिशय सुंदर कार्यक्रम हा आजचा झालेला आहे.
अगदी पंढरी अवतरल्यासारखी वाटत होती.
ह्या अभंगवाणी कार्यक्रमातून प्रत्यक्ष पंढरीत आम्ही अवतरलो असं सगळ्यांना वाटलं.